नमस्कार महाराष्ट्र, तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. पंचावन्न हजार सबस्क्रायबरचा टप्पा आपल्या चॅनलने पार केला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. आता लवकरच आपण लाखाकडे आपली वाटचाल सुरू झालेली आहे. लाख सबस्क्रायबर नक्की होतील, कारण आपल्या विश्वसनीय बातम्यावर तुम्ही प्रेम करता. तर आज तुमच्याकरता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, मुख्यमंत्र्यांची घोषणा. महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची ही घोषणा आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर देशातील बहुसंख्य जनता प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे शेतीशी जोडलेली आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. नैसर्गिक आपत्ती, हवामान बदल, बाजारपेठेतील अस्थिरता आणि वाढत्या उत्पादनाच्या खर्चामुळे शेतकरी वर्ग कर्जबाजारी होत चालला आहे. या पार्श्वभूमीवर देशभरातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी जोर धरत आहे. सद्यस्थितीचे विश्लेषण. सध्या देशभरातील शेतकरी संघटना आणि विविध राजकीय पक्षांकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आवाज उठवला जात आहे. अनेक राज्यांमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलने छेडली आहेत. विशेषतः महाराष्ट्रात या मागणीला मोठा जनसमर्थन मिळत आहे. शेतकऱ्यांचे वाढते आत्महत्येचे प्रमाण, त्यांची बिकट आर्थिक स्थिती आणि कृषी क्षेत्रातील संकट यामुळे कर्जमाफीची मागणी अधिक तीव्र झाली आहे. केंद्र सरकारची भूमिका. राज्यसभेत नुकत्याच झालेल्या चर्चेदरम्यान केंद्रीय कृषीमंत्र्यांनी स्पष्ट केले की सध्या केंद्र सरकारकडे केंद्र सरकारच्या के कर्जमाफीचा कोणताही प्रस्ताव नाही. सरकारचे म्हणणे आहे की कर्जमाफी हा कायमस्वरूपी उपाय नाही, त्याऐवजी सरकार शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध योजना राबवत आहे. सरकारच्या वर्तमान उपाययोजना. केंद्र सरकारने सरकारासाठी की शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली. यामध्ये सुलभ पीक कर्ज व्यवस्था, प्रभावी पीक विमा योजना, शेतमालाला योग्य हमीभाव, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या दिशेने विविध उपक्रम, विशेष कृती आधुनिकीकरणासाठी विशेष योजना. विरोधकांची भूमिका आणि शेतकरी संघटनांच्या मागण्या. विरोधी पक्ष आणि शेतकरी संघटनांचे म्हणणे आहे की श सरकारच्या योजना पुरेशा नाहीत. सध्याचे आर्थिक संकटे तातडीने सोडवण्यासाठी कर्जमाफी आवश्यक आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी तात्काळ मदत हवी. शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. उत्पादनाचे खर्च वाढत असताना उत्पन्न मात्र कमी होत आहे. तर तात्पुरता दिलासा शेतकऱ्यांना देण्यासाठी, शेतकऱ्यांनी नव्याने सुरुवात करण्याची संधी देण्यासाठी, आत्महत्येचे प्रमाण कमी करण्यासाठी या कर्जमाफीची घोषणा आहे. याचे तोटेसुद्धा काही होतील. बँकिंग व्यवस्थेवर ताण होईल, कर्ज परतफेडीच्या संस्कृतीवर परिणाम होईल, राज्याच्या तिजोरीवर बोजा होईल. कर्जमाफी देखील दीर्घकालीन समस्येवर तात्पुरती उपाययोजना म्हणून बघता येईल. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी दीर्घकालीन धोरणाची आवश्यकता आहे. यामध्ये शेती क्षेत्राचे आधुनिकीकरण, सिंचन सुविधांचा विस्तार, शेतमालांच्या विक्रीसाठी प्रभावी व्यवस्था, हवामान बदलाशी जुळवून घेण्यासाठी नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना व्यावसायिक प्रशिक्षण, कृषीपूरक व्यवसायांना प्रोत्साहन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न हा केवळ आर्थिक नसून सामाजिक आणि राजकीय देखील आहे. केंद्र सरकारने कर्जमाफीऐवजी दीर्घकालीन उपाययोजनावर भर दिला आहे. मात्र शेतकऱ्यांची तात्काळ मदतीची गरज लक्षात घेता सरकारने मध्यम मार्ग शोधणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना स्वावलंबी बनण्यासाठी दीर्घकालीन धोरणे राबवत असताना त्यांच्या तत्कालिक अडचणी सोडवण्यासाठी, शेवटी शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि शेतकरी संघटना आणि कृषी तज्ज्ञांनी एकत्र येऊन सर्वसमावेशक धोरण आखणे आवश्यक. यावेळेस तरी सरकारने बोलल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणे फार मोठी गरज आहे. तुम्हाला काय वाटते या विषयाबद्दल? आपले मत कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.